नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Vartaमध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
संत श्रेष्ठ शिरो संत शिरोमणी नरहरी महाराज व सद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या चरणी वि- विनम्र अभिवादन. आज भगवती मंदिर, शिवाजी चौक, गंगाखेड येथे क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांची जयंती व संत श्रेष्ठ शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी संयुक्तपणे उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या शुभप्रसंगी संत महिमा, कीर्तन, भजन व प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमामध्ये अनेक भक्तगणांनी उपस्थित राहून संतांची शिकवण व विचार आत्मसात करण्याचा संकल्प केला. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे याप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजन महापुरुष जयंती समितीचे संकल्पक माधवराव चव्हाण, मार्गदर्शक सरपंच नारायणराव घनवटे यांनी केले. या प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नेते बाबुरावजी पवार, संत जनाबाई कॉलेजचे माजी उपप्राचार्य डी ए जाधव सर, दिगंबर राठोड साहेब, पत्रकार पिराजी कांबळे, शिवाजी चव्हाण, पोलीस पाटील प्राध्यापक नारायण आडे, नेमीचंद नखत, ईश्वर पिसाळ, नारायण सरवदे, उत्कृष्ट निवेदक अंबादास चव्हाण, सखाराम इरकर, इश्तियाक अन्सारी यांच्यासह शहरातील सुवर्णकार बांधव व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. पाहुयात काही क्षणचित्रे. सदरील वृत्त आमचे प्रतिनिधी सय्यद बबलू सय्यद खाजा यांनी कळवले आहे. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व ला नवनवीन ताज्या घडामोडी पहा. धन्यवाद.
पुण्यतिथी आज आपण सर्व समाज बांधवाच्या वतीने आपण या ठिकाणी भगवती चौकामध्ये आपण साजरी करत आहोत. तर त्यानिमित्ताने महापुरुष जयंती जे कमिटी आहे, आदरणीय आमचे बंधू माधवरावजी चव्हाण भाऊ, त्यां त्या त्याचबरोबर त्यांचे आमचे सहकारी मित्र सरप घनवटे साहेब आणि आमचे स बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबुरावजी पवार साहेब, डी एस जाधव साहेब, व्यापारी संघ, सर्व समाज बांधव आणि आमचे मार्गदर्शक सेवानिवृत्त दिगंबर दिगंबर साहेब, या सगळ्यांनी मिळून आज आपण या ठिकाणी जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरी केलेली आहे. आणि दोन एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय सेवालाल, जय.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.